नमस्कार मित्रांनो, या कथेचा पहिला भाग अपलोड केला आहे. मित्रांनो, आपण पाहिलं की पहिल्या रात्री तन्वीने मला एकटं सोडून वहिनीच्या खोलीत पळ काढला. माझी ती रात्र तर पाण्यात गेली, पण दुसऱ्या दिवसापासून तन्वीने मला असं काही छळायला सुरुवात केली की माझ्या अंगाची लाही लाही होऊ लागली. एका बाजूला तिचा तो निरागस चेहरा आणि दुसरीकडे तिचा तो नखरेबाज रोमॅन्स. बघा काय घडतंय. दुसऱ्या दिवशी सकाळी तन्वी किचनमध्ये चहा बनवत होती. तिथे मी गेलो तर तिने मुद्दाम पदर थोडासा सरकवला आणि वाकून काहीतरी शोधू लागली. तिची ती गोरी पाठ पाहून माझ्या मनात कालच्या रात्रीची कसर भरून काढायचा विचार आला. मी हळूच तिच्या मागे गेलो आणि तिच्या कमरेवरती हात ठेवला. आता कुठे पळणार? आता तर दीदी पण नाहीये. मी तिच्या कानाजवळ जाऊन कुजबुजलो. तन्वीने मागे वळून माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात तर एक वेगळीच चमक दिसत होती. ती लाजत म्हणाली, अहो सोडा ना, कुणीतरी येईल. आणि तुम्हाला काय वाटलं, काल मी घाबरले म्हणून पळाले? नाही हो, मला फक्त तुम्हाला तडपवायचं होतं. असं म्हणून तिने चहाचा कप माझ्या हातात दिला आणि जाता जाता माझ्या पायावर आपला पाय घासून निघून गेली. मी तर तिथेच हादरलो. ही मुलगी तर कालपेक्षा जास्त डेंजर निघाली. दुपारी घरी कोणीच नव्हतं. तन्वी हॉलमध्ये सोफ्यावरती बसून केस विंचरत होती. तिचे ते ओले केस आणि त्यातून उडणारे पाण्याचे थेंब माझ्या अंगावरती पडत होते. मी तिच्या शेजारी जाऊन बसलो. तिने मुद्दाम तिचा पाय माझ्या मांडीवरती ठेवला आणि म्हणाली, तुषार, माझे पाय खूप दुखतायत, थोडे दाबून द्याल का? मी तिचे पाय हातात घेतले. तिची त्वचा लोण्यासारखी मऊ होती. मी हळूहळू वरपर्यंत हात नेला तशी ती शहारली. तिने डोळे मिटले आणि एक सुस्कारा सोडला. मी तिच्या अधिक जवळ गेलो. आमचे श्वास एकमेकांना भिडतच होते. मी तिला किस करणारच होतो, इतक्यात बाहेरून कडी वाजली आणि तन्वी हसत उठून पळाली. अरे, पुन्हा राहिलं की तुमचं काम, असं म्हणून तिने मला वेडावून दाखवलं. आता नंतर रात्र झाली. आज मी ठरवलं होतं की काहीही झालं तरी हिला आज सोडायचंच नाही. मी खोलीत आलो तर तन्वीने आज पूर्ण तयारी केली होती. तिने एक लाल रंगाची जाळीदार नाईटी घातली होती, ज्यातून तिची कांती लख्ख चमकत होती. तिने बेडवर गुलाबाच्या पाकळ्या पसरवल्या.
मी जवळ गेलो आणि तिला घट्ट मिठीत घेतलं. आज ती लांब पळाली नाही, उलटं तिने तिचे हात माझ्या गळ्याभोवती टाकले. आज काय विचार काय आहे मग मिस्टर नवरा? तिने एकदम मादक आवाजात विचारलं. मी तिला बेडवर आडवं केलं आणि तिच्या गळ्यावरती ओठ टेकवले. ती हळूच गुणगुणू लागली. वातावरण एकदम तापलं होतं. आमचा रोमॅन्स रंगात आला होता. मी तिचे दागिने एक एक करून काढू लागलो. पण अचानक बाहेरून कुणीतरी जोरजोरात दरवाजा ठोकरला. तुषार, तन्वी, लवकर बाहेर या. स्नेहा वहिनीला काहीतरी होतंय. अमित दादाचा घाबरलेला आवाज आला. आम्ही दोघेही दचकून उठलो. तन्वीने पटकन ओढणी अंगावरती घेतली. बाहेर आलो तर पाहिलं, स्नेहा वहिनी वेदनेने विव्हळत होती. तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. तिथे गेल्यावर समजलं की वहिनीची वेळ जवळ आली आहे. तासन तास उलटले आणि नर्स बाहेर आली. तिच्या हातात एक लहान बाळ होतं. अभिनंदन, मुलगा झाला आहे, ती म्हणाली, पण तिच्या चेहऱ्यावरती आनंद नव्हता. पण आम्ही स्नेहा सिस्टरला वाचवू शकलो नाही. सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. अमित दादा तिथेच कोसळला. तन्वीने त्या लहान बाळाला हातात घेतलं आणि ती खूपच रडू लागली. तन्वीने त्या लहान बाळाला हातात घेतलं आणि ती खूप रडू लागली. एका क्षणात आमचं पूर्ण आयुष्य बदललं होतं. आमची ती आगाऊ रात्र आता एका मोठ्या जबाबदारीत बदलली होती. पुढचे काही महिने खूप कठीण गेले. तन्वी आता ती नखरेबाज मुलगी उरली नव्हती. ती रात्रंदिवस चिंटूची म्हणजे त्या बाळाची काळजी घेऊ लागली. पण अमित दादाचं काय? तो तर वहिनीच्या विरहात वेडा झाला होता. तो रात्रभर घराबाहेर असायचा किंवा रडत बसायचा. एके दिवशी रात्री मी पाहिलं, तन्वी चिंटूला दूध पाजत होती आणि तिच्या डोळ्यात पाणी होतं. मी जवळ गेलो तर ती म्हणाली, तुषार, दीदी गेली, पण ती तिचं अंश मागे सोडून गेली. पण दादाचं काय होईल? ते तर स्वतःला संपवून घेतील असं वाटतंय. त्याच रात्री आमच्या घरात एक असा पाहुणा आला, ज्याला पाहून आमचे डोळेच विस्फारले. त्या व्यक्तीच्या हातात एक जुनं पत्र होतं, जे स्नेहा वहिनीने मरण्यापूर्वी लिहिलं होतं. त्या पत्रात एक असं रहस्य होतं, ज्याने आमच्या कुटुंबाचा पायाच हलवून टाकला.
कोण होता तो पाहुणा? आणि स्नेहा वहिनीच्या त्या पत्रात असं काय लिहिलं होतं, ज्यामुळे तन्वी आणि तुषारचं आयुष्य पुन्हा एकदा संकटात येणार होतं? काय तन्वी पुन्हा कधी तिचं जुनं रूप धारण करू शकेल? मित्रांनो, जर तुम्हाला तिसरा भाग हवा असेल तर आत्ताच पार्ट 3 म्हणून कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.